Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
रविवार व सोमवारी शेवगाव व पाथर्डी तालुक्यात अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूरस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच तर काही भागांमध्ये घरात पाणी गेल्यामुळे शेतकऱ्यांचे अन्नधान्यासह उद्या आर्थिक नुकसान झाले आहे. तातडीने सरसकट पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी, तसेच ओला दुष्काळ जाहीर करावा, कांद्याला हमीभाव मिळावा, शेतीमालाला हमीभाव मिळावा, दुधाला 50 रुपये लिटर भाव मिळावा, या प्रमुख मागण्यांचे निवेदन शेवगावचे तहसीलदार यांना दिले आहे. तातडीने महसूल व कृषी विभागाने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी, तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घरकुल मंजूर करावे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे केले नाहीत तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने 25 सप्टेंबर रोजी भात कुडगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असे निवेदनावर म्हटले आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र आर्लो, दत्तात्रय फुंदे, बाळासाहेब फटांगडे, एकनाथराव काळे, अशोकराव दुकळे, बाळासाहेब काळे, अमोल देवडे, नवनाथ कवडे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते.
चालू हंगामात मोठ्या प्रमाणात अतिरिक्त पाऊस झालेला असल्यामुळं शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि म्हणून सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्याला सरसकट नुकसान भरपाई मिळावा अशी या मागणीसाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि म्हणून सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा आणि शेतकऱ्याचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्यांना कुठंतरी समजा बुवा त्यांचा मोठा खर्च झालेला आहे, कुठंतरी त्यांना दोन पैसे त्यांच्या प्रपंचाकरता मिळावं, म्हणजे ते कुठंतरी त्यांचा प्रपंच आज समजा चुली पेटते त्यांच्या. आणि म्हणून एवढीच आमची विनंती आहे. आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि 25 तारखेला रस्ता रोक याच्यासाठी करणार आहे. त्या मागण्यासाठी आमच्या मागण्याचा सरकारने गंभीर विचार करावा असं एवढंच बोलतो मी.
आज मितीला शेवगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा हा पूर्ण एकदम पाणीच पाणी झालेले आहे. कपाशी, तूर, उडीद, सोयाबीन पूर्ण पाणी झालेले. तरी नगर जिल्ह्यात पूर्ण सरसकट पंचनामे करून शासनाने एकरी 50,000 रुपये द्यावा, ही आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची व शेतकरी बचाव कृती समितीची मागणी असून शासनाला हीच विनंती का तातडीने पंचनामे करून तातडीने शेतकऱ्याला पदरात 2 रुपये टाकाव, हीच एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो.
आज रोजी आमच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जो आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे, आज आम्ही तहसीलदार साहेबांसमोर येऊन जे आंदोलनचे प्रत त्यांना देत आहोत, याचं एकमेव कारण एक आहे का आज आपल्या शेवगाव अहिल्यानगर जिल्ह्यात इतकी अतिवृष्टी झालेली आहे का संपूर्ण घरापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे, पिकाचं एकही कुठं काही राहिलेलं नाही, पिकाचा संपूर्ण नाश होऊन गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की सरसकट पंचनामे जे तुम्ही करायला सांगितलेत, हे सरसकट पंचनामे शब्द वापरा त्याच्यात, आणि सरसकट पंचनामे झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला आपण तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी आणि मंत्री महोदयांनी सगळ्यांचा सामान्य विचार करून शेतकऱ्याला तुम्ही तुमच्या काहीतरी पदार्थ टाका, एवढाच आम्ही विषय करतो.